भारतीय जनता पार्टीचा वंदे भारत माता की
जय भवानी, जय श्रीराम.
विडी कामगारांचे चिरंजीव आहेत, दोन टर्म कष्टकरी समाजात नगरसेवक आहेत. हो, गरीब कष्टकरी कामगार. हे अक्षय वाकसे यांचे काकू महापौर आहेत, चार टर्म नगरसेवक होते, राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष होते.
राष्ट्रवादीचे युवक पण अध्यक्ष होते.
दिवशी समाजात मोठा संघटना आहे.
मित्र.
हो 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 येस.
PECB आहेत कामगार.
हा तुषार पवार युवक कार्यकर्ते, मोठी संघटना आहे.
सगळ्या फोटो घ्या.
येस, हा, हो, येस. ते परिवहनला होते, परशुराम इथे. हो, परिवहन सदस्य. वासू एलदंडे.
मस्त.
हो, नगरसेवक आहे तो. त्यांची मम्मी नगरसेवक आहे.
हे स्कार्फ दे बाबा इथं.
दिनेश गुर्रम नगरसेवक.
स्कार्फ दे बाबा इथं.
येस. आमचे पारिवारिक सदस्य आहेत, काकांचे अगदी राईट हँड होते संतोष सोमायकर.
हो.
भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम.
नाव नोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार 26 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सामुदायिक विवाह संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवारांकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिलं जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. नावनोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवारानं आमदार देवेंद्र राजेश कोठे, संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ इथं संपर्क साधावा.
संपर्क क्रमांक 8055122233 आणि 9822611677.